नमस्कार महाराष्ट्र. Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अखेर पोर्टलवरती मेसेज जो आहे तर तो आलेला आहे आणि आनंदाची बातमी जी आहे तर ते आपण घेऊन आलेलो आहोत. मी तुम्हाला गेल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अनुदान वितरणाची प्रक्रिया ही 26 तारखेपासून जी आहे तर ती सुरू होणार आहे. 26 तारीख म्हणजेच कालची, आणि काल सुट्टी असल्याकारणामुळे आज बरोबर ती प्रोसेस जी आहे तर ती 27 तारखेला सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती देखील बघू शकता पोर्टलवरती काय मेसेज आलेला आहे. तर या मेसेजमध्ये सांगितलेलं आहे, आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजल्यापासून ते दिनांक 28 जानेवारी 2026 रात्री 7 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कारवाई दरम्यान पोर्टल जे आहे तर ते सक्रिय राहणार नाही. म्हणजे पोर्टल कशासाठी सक्रिय राहणार नाही, तर तुमचे डिटेल्स अपलोड करण्यासाठी सक्रिय राहणार नाही. म्हणजे अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती आजपासून सुरू झालेली आहे. आत्तापासून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून म्हणजेच दुपारचे 3 वाजतापासून. तर अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची ही बातमी आहे आणि खूप दिलासा देणारी बातमी आहे. बऱ्याच लाभार्थ्यांकडून विचारले जात होते की सर अनुदान कधी येणार, अनुदान कधी येणार, तर अखेर जे आहे तर ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. आणि मी तुम्हाला निश्चित सांगितलेलं होतं, जेव्हा तुम्ही बघू शकता की या आधीचा व्हिडिओ, 4 दिवसाआधीचा व्हिडिओ, त्याचबरोबर 15 तारखेला देखील मी तुम्हाला याची सूचना दिलेली होती की जे आहे तर ते 17 तारखेला नवीन डॉक्युमेंट्स अपलोड करण्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि अनुदान वितरणाची 26 तारखेला सुरू होणार आहे. तर त्याप्रमाणेच जे आहे तर ते आजपासून वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. आता तुमच्या तालुक्यामध्ये काय स्थिती आहे, तुम्हाला नेमके किती अनुदान मिळणार आहे, लाभार्थ्यांची कुठली यादी आहे का, कोणत्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते 2500 रुपये तसेच कोणाला 1500 रुपये मिळणार आहे, डॉक्युमेंट्स कोणाचे अपडेट झालेले आहे, अपडेट नाही झालेले आहे, अशा सर्व लाभार्थ्यांची जी आहे तर ती आपण यादी यापुढे तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओला जे आहे तर ते इतरांपर्यंत शेअर करा आणि आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आहे तर ते यादी दाखवूया ज्या लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे, अशा लाभार्थ्यांची यादी आपण दाखवणार आहोत. परंतु हा तात्काळ म्हणजे अर्जंटली व्हिडिओ आहे की तुम्हाला आता अनुदान वितरण जे आहे तर ते लवकरच होणार आहे. नेमके अनुदान कधी वितरित केले जाणार आहे यासाठी थोडासा तुम्हाला वाट पाहावी लागेल, कारण आता आमच्याकडे ती माहिती उपलब्ध आहे, परंतु व्हिडिओ स्वरूपात ती माहिती जे आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवायला थोडा वेळ लागेल. त्यामुळे या पुढील व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.